आपण आलो आहे अमरावती जिल्ह्यातील भातकुला भातकुली तालुका या ठिकाणी. इथे हातुर्णा हे गाव आहे आणि या ठिकाणी पूजा रडके या महिला यांनी उद्योग सुरू केलेला आहे आणि ह्या उद्योगामुळे भरपूर इथल्या स्थानिक महिलांना रोजगार मिळाला आहे. त्यामुळे त्यांचे घरगुती कामं करण्याची प्रेरणा ते देतात आणि विविध पुरस्कारसुद्धा त्यांना या उपक्रमातून मिळाला आहे. ते स्वतः घरी राहून त्यांनी दालमिल सुरू केली आहे, त्यामुळे आणि विविध योजना ते राबवतात. आपण जाणून घेऊया त्यांना, त्यांच्यासोबत आपण मुलाखत घेऊया आणि जाणून घेऊया कशा प्रकारे त्या महिलांना रोजगार देतात आणि कशा प्रकारे हे संपूर्ण त्यांचं हे प्रवासाची सुरुवात झाली आहे.
नमस्कार, माझं नाव सौ पूजा नुतेश रडके आहे. याचा उद्देश असा होता की सहसा म्हणजे हा बिझनेस महिला चालवत नाही आणि महिलांना एक नवीन दिशा देण्यासाठी आणि त्यांनाही आमचं पुनर्वसित झाल्यामुळे महिलांना रोजगार द्यायचा होता, त्याच्यामुळं हा बिझनेस आम्ही चालू केला.
सुरुवातीला व्यवसाय सुरू करताना सर्वात मोठी अडचण कोणती वाटली तुम्हाला?
सर्वात मोठी अडचण असं की आता जे म्हणजे आम्हाला नवीन कस्टमर कसे हे करायचे तो विचार होता. जेव्हा आम्ही बघितलं तेव्हा बिझनेस चालू केल्यावर मग स्वतःच आम्ही सर्व आमच्या बचत गटातील महिलांना सांगायला लावलं आणि ज्या माझ्या महिला आहे त्यांनी पण मला खूप मदत केली.
व्यवसाय सुरू करण्याच्या आधी घरातील लोकांचा व मित्रपरिवारांचा पाठिंबा मिळायला काही अडचण झाली का तुम्हाला?
नाही, अडचण नाही झाली आणि माझ्या मिस्टरांनी खूप जास्त सपोर्ट केलेला आहे. यात सर्वात जास्त त्यांचा सपोर्ट मला आहे.
काय सांगाल, व्यवसायातील अनुभव काय आहे? व्यवसाय वाढविताना कोणकोणते कौशल्य शिकावे लागतात?
प्रत्येक कस्टमर हा वेगळा येतो आणि उद्योग म्हटलं की आपल्याला सर्व म्हणजे मार्केटचे भाव काय आहे, बरेचसे एखादा कस्टमर जरा जास्तच आपल्या बारकाईने विचारतो, त्यामुळे आपल्याला बिझनेस उद्योग चालू करताना सर्वच गोष्टी लक्षात विचार घेऊन विचारात घेऊन आपल्याला हे करावं लागतं.
आपण या उद्योगामार्फत महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचे कसल्या प्रकारचे प्रशिक्षण देतात आणि काय पर्याय आहे आपल्याकडे?
ज्या महिला माझ्याकडे कामाला येतात त्यांच्यासोबत मी स्वतः त्यांना का मदत तर करूच लागते, त्यांच्या बरोबरीने मी काम करते. त्यातून त्यांना ही शिकवण मिळते की आपला जरी बिझनेस असला तरी आपण आपल्या स्वतःच्या याला उद्योगाला आपण स्वतः उद्योगात जर आपण हातभार दिला तर ते काम जास्त गतीने होते. आणि त्याचबरोबर मी महिलांना सक्षमीकरणात त्यांचा स्वतःच्या परिचयापासून शिकवलं. आणि याचबरोबर ज्या बचत गटातील महिला आहे, ज्यांना पापड लाटता येते त्या पापड लाटतात, ज्यांना प्रत्येकीला वेगवेगळं, ज्या महिलांना जे व्यवस्थित करता येते त्यांना असा त्यांचा स्वतःचा उद्योग सुरू करून दिला.
आपल्या भविष्यातील योजना काय असणार? पुढील काळात व्यवसाय वाढविण्यासाठी काय नवीन योजना आहेत आपल्या?
योजना अशी आहे की बचत गटामार्फत महिलांना गृहउद्योग चालू करायचा आहे आणि हाच ही जी दालमिल आहे ही माझं स्वप्न आहे, ही खूप मला मोठी करायची आहे. गव्हाची पॅकिंग करायची आहे, तुरीच्या डाळीची पॅकिंग करायची आहे.
इतर महिलांना व्यवसायासाठी काय सल्ला द्याल?
इतर महिलांना माझी हीच विनंती आहे की जशी मी आता ही दालमिल चालू केली तशीच दुसरीही एखादी नवीन महिला तयार व्हावी आणि त्या महिलांनीसुद्धा महिलांनाच रोजगार द्यावं आणि या उद्योगातून चार महिलांना आपण रोजगार तर देऊ शकतो, पण त्याचबरोबर गृहउद्योगाला पण मदत होऊ शकते. हे अमरावती आहे आणि माझं सर्व शिक्षणही अमरावतीलाच झालेलं आहे. माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि मी एक खेळाडू आहे. जिम्नॅस्टिक आपलं ॲथलेटिक्स खेळते आणि बास्केटबॉल हा माझा खेळ आहे. अजूनही मी मास्टर्स गेममध्ये खेळते. पण हा उद्योग एक चालू करण्याचं कारण असं होतं की मला ग्रामीण भागात दिलेलं होतं. माझं सासर जे आहे ते हातुर्ण्याला होतं आणि ते गाव एक पेढी प्रकल्पात गेल्यामुळं मुल महिलांचा रोजगार बंद झाला होता. तर काहीतरी माझ्या कलागुणांना वाव मिळावी आणि महिलांना एक प्रोत्साहन मिळावं, त्यांना रोजगार द्यावा म्हणून मग मी हा उद्योग चालू केला आणि या उद्योगाच्याच माध्यमातून मी अनेक महिलांनासुद्धा रोजगार दिलेला आहे. आणि माझ्या आत्ताच यात सर्वात मोठं जे हे आहे माझ्या मिस्टरांचं कार्य आहे, जे मला नेहमी सपोर्ट करतात. तिला आम्ही जेव्हा मशनरी चालू केली तेव्हा थोड्याफार अडचणी आम्हाला येत गेल्या. मग आता मशीन आणल्यावर तर आपल्याला बिझनेस चालू करायचाच आहे, मग त्याच्यासाठी आम्ही बॅनर वगैरे लावले, पॉम्पलेट छापले आणि प्रत्येक घरोघरी जाऊन प्रत्येक गावागावात जाऊन आम्ही ते बॅनर लावले, पॉम्पलेट दिले आणि त्या माध्यमातून लोकांना हे पण सांगितलं की इथे आम्ही महिलांनाच रोजगार पण देणार आहे आणि मी स्वतः म्हणजे एक महिलाच इथे मशीन पण चालवणार आहे. त्यामुळं आवर्जून लोकं बघायला येत गेले. अगोदर महिला जुळण्यासाठी मला खूप अडचणी गेल्या. महिलांना म्हणजे रोजगार द्यायचा होता, मला नुसतं महिलाच ठेवायच्या होत्या, त्यामुळं मला खूपच अडचण गेली. मग मी महिलांना पॉम्पलेट दिले आणि त्यांना जेव्हा सांगितलं की बा तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही या, आम्ही रोजगार पण देऊ आणि तुम्हाला तुमचा जर गृहउद्योग चालू करायचा असेल तर त्यासाठी पण मी मदत करते तुम्हाला. मग हळूहळू जेव्हा एक दोन महिला जुळत गेल्या त्यानंतर मग महिलांना माहिती पडलं की बाई इथे एक महिलाच काम करते आणि इथे महिलांनाच रोजगार मिळतो. तर हळूहळू मग महिला जुळत गेल्या आणि आता खूप मोठ्या प्रमाणावर माझा उद्योग चालू आहे आणि इतरही महिलांना मी रोजगार दिला. आणि हा व्यवसाय आम्ही करोना काळामध्ये सुरू केला. त्याच्या अगोदर मी व्हिडिओ बघायची यूट्यूबवर आणि माझ्या डोक्यात होतं की हे आमचं पुनर्वसित झालेलं गाव आहे. पुनर्वसित झाल्यामुळे सर्वांच्या शेत्या वगैरे धरणमध्ये गेलेले, त्यामुळे व्यवसाय इथे ज्या शेतकरी महिला होत्या त्यांचा रोजगार बंद झालेला होता. तर मला महिलांना रोजगार द्यायचा होता. त्याच्यामुळं मग आम्ही हा विचार केला की बा दालमिल टाकायची आणि मग मी अकोल्याला जाऊन आलो आम्ही, दालमिल बघितली, तिथल्या मशनरी बघितल्या. त्याच्यानंतर आम्ही जिथे जिथे दालमिल आहे तिथे तिथे व्हिजिट दिल्या. जसं आता हे आमचं सेंटरला आलेलं आहे गाव, जे पुनर्वसित झालेलं आहे. लोक अगोदर तालुक्याला जावं लागेल, मग आता तालुक्याला न जाता सर्व आमचं गाव असं मध्यस्थानी आल्यामुळे सर्व आजूबाजूचे सात आठही खेडे जे आहे ते आमच्याकडे येतात. आणि एक महिला म्हटल्यावर आवर्जून महिला पण बघायला येतात की बा इथे एक महिला दालमिल चालवते. त्याच्यामुळं मग माझ्या डोक्यात जी कल्पना होती ती एकदम व्यवस्थित रित्या पार पडली. आणि मग आम्ही बघायला गेलो, जसं बजाजची दालमिल आहे तिथे दा जेवढेही दालमिल आहे सर्व दालमिलांना मी भेट द्यायला गेली आणि सर्व मशनरी बघितल्या. मग विचार केला की आपल्याला मशीनच घ्यायची आहे.
माझं नाव नुतेश दिवाकरराव रडके आहे. पूजा रडके ही माझी मिसेस आहे. कोरोना काळात ज्यावेळेस कठीण परिस्थिती अस असताना पूजाच्या डोक्यात नवीन नवीन संक संकल्पना होत्या. त्या संकल्पनेचा आढावा घेत तिला तिच्या पाठीशी मी नेहमीच उभा राहिलो. तिने माझ्याजवळ एक दिवस विषय काढला की हा आपला गावठाण आहे, या गावठाणाच्या आजूबाजूला सगळं कृषी आहे आणि आपला देशसुद्धा कृषीप्रधान आहे. मग अशा ह्याच्यात जर कधी आपण कृषीशी संलग्नित जर एखादा बिझनेस केला आहे तर योग्य होणार नाही का? मी तिला पाठिंबा दिला, म्हटलं ठीक आहे चालेल, तू कुठला उद्योग करायचा तू ठरव. तर तिने दालमिल हा उद्योग निवडला. त्या उद्योगाची पार्श्वभूमी तिला विचारण्यात आली की बुवा हा दालमिल चालू करशील तर यानंतर तू प्रोसेस कशी करशील त्याची. तर त्यासाठी तिने मला प्रथम सांगितलं की आपण ज्या ज्या ठिकाणी दालमिल आहे त्या त्या ठिकाणी आपण सर्वप्रथम जाऊ, सगळ्या ठिकाणचे दालमिल पाहू, काय प्रोसेस असते हे त्यांच्याकडनं समजावून घेऊ. तिचा कन्सेप्ट मला क्लिअर झाला आहे. मला वाटलं की ही दालमिल आणि ही प्रॉपरायटर बनवू शकते. एक सुशिक्षित व्यक्ती आणि तिच्या डोक्यात वेध ज्यावेळेस गव्हर्मेंट सर्वंटचं असतानासुद्धा, नोकरीचं असतानासुद्धा ती एक डोक्यात प्रो प्रोप्रायटर एक उद्योगी बनवण्याची इच्छा व्यक्त करते माझ्याजवळ, तर त्यावेळेस मी तिला खूप प्राधान्य दिलं की तू कर आणि मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. या उद्देशानं आम्ही पुढे निघालो आहे.